श्री स्वामी समर्थ. sarita24swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर उद्यापासून सुरू होत आहे शाकंभरी नवरात्र, म्हणजेच 7 जानेवारी 2025पासून 13 जानेवारी 2025 या काळामध्ये आहे शाकंभरी नवरात्र. तर हे शाकंभरी नवरात्र म्हणजे काय असते हे नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. तर बऱ्याच जणांना गुप्त नवरात्रीपैकी एक नवरात्र ही मानली जाते. तर शाकंभरी देवी म्हणजे जेव्हा खूप काही वर्षांपूर्वी खूप दुष्काळ पडला होता, सर्वांना खायला प्यायला काहीच नव्हते, त्यावेळेला शाकंभरी देवी म्हणजे साक्षात पार्वती मातेचं रूप आहे. तर या शाक म्हणजे भाज्या, तर ही भाज्यांची प्रतीक असणारी ही देवी, तर तिच्या कृपाआशीर्वादाने ह्या पृथ्वीवरच्या सगळ्या प्राणीमात्रांना तिने भरभरून खायला अन्न दिले, पाणी दिले आणि म्हणून तेव्हापासून शाकंभरी मातेची उत्पत्ती झाली आहे. आणि याच्या बऱ्याच पुराणकाळाच्या कथासुद्धा आपण आपल्या चॅनलवरसुद्धा मागच्या वेळेलासुद्धा दिलेली आहे. तर शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत नक्कीच आपण जाणून घेऊया. तर पहा, ज्यांची कुलदेवी 3.5 शक्तिपीठातील एक असेल किंवा काही जणांची कुलदेवी शाकंभरी देवीसुद्धा आहे, तर तिला बनशंकरी म्हणतात, शाकंभरी देवी म्हणतात. तर याचं स्थान, मूळ स्थान कर्नाटकमध्ये बनशंकरीला आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे आपल्या कुलदेवीचं शाकंभरी देवीचं नवरात्र खूप मोठ्या प्रमाणात इथे बनशंकरी कर्नाटकमध्ये केलं जातं. तर या जर ज्यांची कुलदेवी बनशंकरी देवी आहे, शाकंभरी देवी आहे, तर त्यांनी आवर्जून देवीचा मानसन्मान करायला पाहिजे, देवीची ओटी भरायला पाहिजे. आणि जर तुमच्या घरी बघा या नवरात्रात काय करायचं आहे, त्यांच्याकडेसुद्धा काही ज्यांच्याकडे ही कुलदेवी आहे तर त्यांच्याकडेसुद्धा घट बसतात. तसेच जशी आपण नवरात्रामध्ये सेवा करतो तशीच सेवा आपल्याला करायची आहे. पाट मांडून ज्यांना इच्छा आहे सेवा करायची त्यांनी ही सेवा करू शकता, किंवा ज्यांचे कुलदैवत शाकंभरी माता आहे तर त्यांनी ही अवश्यच करायला हवी. तुमच्या घरात जर शाकंभरी देवीचा फोटो असेल, टाक असेल, तो मांडायचा आहे, कलश स्थापना करायची आहे. आणि पहा, शुचिर्भूत होऊन उद्या सकाळी सगळ्यात पहिला आपल्याला देवपूजा करायची आहे. अखंड तुपाचा दिवा नंदादीप लावायचा आहे. हा 9 दिवस नवरात्रामध्ये अखंड नंदादीप आपल्याला तेवत ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे शाकंभरी मातेला प्रसाद म्हणून तुम्ही गोडधोड तर देऊ शकताच, पण ज्या आता ह्या सीझनमध्ये ज्या फळभाज्या पालेभाज्या अवेलेबल आहेत तर त्या नैवेद्य म्हणून या देवीला अर्पण करण्याची प्रथा आहे. आणि बऱ्याच मंदिरातसुद्धा तुम्ही पाहत असाल किंवा स्वामींच्या मंदिरातसुद्धा तुम्ही पाहत असाल की स्वामींना ह्या सीझनमध्ये असणारे सर्व प्रकारचे फळे पालेभाज्या ही नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. तर जे आपण अन्न खातो तर हे शाकंभरी माता म्हणजे साक्षात पार्वती मातेचीच कृपा आहे, म्हणून आपण ह्या शाकांचा, शाक म्हणजे भाज्यांचा नैवेद्य देत असतो. त्याचबरोबर सेवा कोणती करायची आहे तर बघा, आपल्याला कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. जर रोज शक्य असेल तर रोज करू शकता किंवा अष्टमीच्या दिवशी तरी अवश्य करू शकता. आणि यावेळी नवरात्र ही मंगळवार तसेच शुक्रवार हे दोन वार महत्त्वाचे देवीचे वार आपल्याला मिळत आहेत. तर शाकंभरी नवरात्राचा प्रारंभच मंगळवारपासून होत आहे आणि त्यानंतर 2 दिवसात शुक्रवारसुद्धा जो येतो तर तो शुक्रवारसुद्धा आपल्याला या देवीची उपासना करण्यासाठी मिळतो. तसेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नव मंत्र तर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप तर जास्तीत जास्त करायचाच आहे. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा करायचे आहेत. ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ रोज एक जमत नसेल तर किमान या नवरात्रामध्ये एकदा पाठ तरी व्हायला पाहिजे. तर बरेच जण विचारतात एकच पाठ वाचायचा का, एकच अध्याय करायचा का? तर बघा, दुर्गा सप्तशती म्हणजे संपूर्ण जे तुमच्याकडे पुस्तिका आहे किंवा ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पूर्ण वाचन झालं पाहिजे. तर यामध्ये 14 पाठ आहेत. तसेच देवी कवच आणि शेवटचं जे क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती चॅनलवर दिली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच हेच महत्त्वाचं आहे की आपल्याला जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर किमान रोज तुम्ही 2 अध्याय तरी वाचू शकता, जेणेकरून या नवरात्रामध्ये एक पूर्ण पाठ होऊन जातो. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, सवासणीला जेवण द्यायचं आहे, हळदी कुंकू द्यायचं आहे. जर शक्य असेल यथाशक्ती तुम्ही दानधर्म करू शकता किंवा जवळच्या मंदिरात एखादं देवीचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही आसपास ज्या गावात राहता तिथे त्या मंदिरात, त्या देवीच्या मंदिरात, कुठलीही देवी असू दे मग, कारण देवीचे सर्व रूप एकच आहेत. तर आपण या देवीचा मानसन्मान करायला हवा, देवीची खणा नारळाने ओटी भरायला हवी. तर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत यथाशक्ती नक्कीच करू शकता, अन्नदान करू शकता. आणि घरातील प्रत्येक स्त्रीचा आदर प्रत्येकीनेच केला पाहिजे. तर घरातीलच नव्हे तर तुमच्या आसपास असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा मान सन्मान केला तर, वेगळी सेवा नाही केली तर नक्कीच याचा खूप फायदा आणि खूप लाभ होत असतो. कारण पहा, आपण घरातल्या किंवा आसपासच्या लोकांना, महिलांना त्रास देतो आणि मग आपल्याला ती माता कशी प्रसन्न होईल. म्हणून सर्वप्रथम आपलं आचरण हे स्वामीमय असायला हवं. एक स्वामी सेवेकरी म्हणून आपण नक्कीच याची काळजी घ्यायला हवी. तर पहा, या शाकंभरी नवरात्राच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि या शाकंभरी नवरात्रामध्ये तुम्ही जास्तीत जास्त या आपल्या मातेची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे दानधर्म करायचा आहे, यथाशक्ती दानधर्म करा आणि देवी माता आपल्याला भरभरून फळ देत असते. तर नक्कीच आवर्जून तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा सेवा करू शकता. काही घरांमध्ये आर्थिक अडचणी असतात, काही घरांमध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा काही घरांमध्ये देवी कुलदेवीची साधना केली जात नाही, उपासना केली जात नाही, सेवा केली जात नाही, दुर्लक्षित केलं जातं. तर नक्की तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. ज्यांना अजूनही कुलदेवी माहीत नाही त्यांनी नक्कीच आपली कुलदेवी कशी ओळखावी याच्यासुद्धा व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. लास्ट एक महिन्यामध्येच तो केला होता. तर पहा, आपली कुलदेवी अवश्य जाणून घ्या आणि तिची यथाशक्ती यथाभक्ती तिची सेवा करा. कारण बघा, आपण जेव्हा कुलदेवीचाच मानसन्मान नाही केला तर घरातले खूप मोठे मोठे प्रश्न अडकून राहतात. जसं की शिक्षणामध्ये अडचणी येतात, नोकरीधंद्यामध्ये बरकती येत नाही किंवा चांगलं उत्पन्न मिळत नाही. त्याचप्रमाणे वास्तुदोष किंवा पितृदोषांमुळे घरात सतत कटकटी, वादविवाद या गोष्टी होतात किंवा घरातल्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो किंवा आपल्या ज्या लहान मुलं आहेत ते चिडचिड करतात किंवा घरांमध्ये एकमेकांचं कोणाचेच कोणाशी पटत नाही, वैवाहिक समस्या उत्पन्न होतात. तर ह्या सर्व समस्यांसाठी आपण कुलदेवीची यथाशक्ती यथाभक्ती पूजा करायला हवी, सेवा करायला हवी. जर आपण कुलदेवीला विसरलो तर कुलदेवीचा सुद्धा आशीर्वाद मिळणं आपल्याला कठीण होतं. त्यामुळे या शाकंभरी नवरात्रामध्ये जास्तीत जास्त आपण सेवा करा, कुंकुमार्चन करा, टाकावर करा. तुम्ही ज्या तुमची कुलदेवी असेल त्या देवीची उपासना केली तरी चालते, पण नक्की आपल्याला ह्या नवरात्रामध्ये भरभरून सेवा करायची आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशा सुंदर व्हिडिओंसह आणि माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.